हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांना पाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
मम्मा निमक कंट्रोल काय?
हॅपी दिवाळी आयुष्मान, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हां, तर आयांश आमचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे आता आयांशला, हो बेटा बोल, आज हॅपी बर्थडे ना तुझा.
मम्मा, मला मला निमक कंट्रोल का पाहिजे?
हां, आयांशला आम्ही चाललेलो आहोत रिमोट कंट्रोल कार आणण्यासाठी. त्याचं सरप्राईज नंतर येणार एक आहे. आणि आता त्याआधी पहिलं त्याला मंदिरात नेतो बाप्पाच्या पाया पडायला, आणि त्याच्यानंतर मग त्यातला जी काही रिमोट कार म्हणतोय मला कधीपासून पाहिजे पाहिजे, तर ते मी आणायला चाललो आहोत. आणि अजून थोडंफार वगैरे काही सामान वगैरे राहिलेलं आहे, चॉकलेट बिकलेट राहिलं तर ते सुद्धा आणायला जाऊ. आणि हा संध्याकाळचा जो काही आहे डेकोरेशन करायचं आहे, थोडंसं जेवण बनवायचं आहे. जेवण म्हणजे मी काही जास्त हे केलं नाही आहे, बाहेरूनच मागवलं आहे, पण तरी पण थोड्याफार गोष्टी आहेत घरात करायच्या, तर त्या देखील करणार आहे. तर म्हटली की पहिलं बाहेरचं जी कामं आहे ती आवरून घेऊया आणि त्याच्यानंतर मग एकदा का आपण घरामध्ये सुरुवात करायला लागतो ना कामांसाठी किंवा तयारीला लागतो, तर त्या सगळ्या गोष्टी सुरुवात करूया असं म्हणते मी. तर चला, आज संध्याकाळपर्यंत सगळं शूट करणार आहे, कारण की माझ्याही घरची भाऊबीज आणि दीपकच्याही सुद्धा घरची भाऊबीज आजच्याच दिवशी करणार आहे. त्याच्यामुळे सगळं पटापट पटापट आवरून मग भाऊबीज, मग सगळ्यांना जेवण, पूर्ण फॅमिली त्यांच्यासोबत वेळ, हा सगळा पूर्ण ब्लॉग करणार आहे. सो कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघताय तर प्लीज लाईक करा. स्पेशली आयांशच्या वाढदिवसासाठी मी आज सुट्टी घेतली होती, नाही तर आम्हाला दिवाळीची अजिबात सुट्टी नव्हती. लक्ष्मीपूजनासाठी मी दुपारी आली होती, तरी पण माझा लक्ष्मीपूजनाचा व्लॉग मी शूट केला नव्हता. ते मी एक मिनी ब्लॉग केलेला आहे, त्यामध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेन. आणि मग त्या दिवशी मी पूर्ण आराम केला होता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी म्हटली आयांशचा वाढदिवस आहे, त्यामुळे घरातली कामं बऱ्याच साऱ्या गोष्टी होणार होत्या. तरी पण बघा लास्ट मोमेंटलासुद्धा ना मला खरेदी करायची होती. थोडंफार आयांशचं इथे फोटोशूट केलं आणि चांगला दिसत होता, छान असा एकदम पोज वगैरे देत होता. त्याच्यामुळे म्हटली चला आपण फोटो वगैरे काढूया, थोडी व्हिडिओ शूट वगैरे त्याचं केलं. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो होतो देवळामध्ये आणि आयांश आणि दीपक गेला होता तिथे देवाच्या पाया पडण्यासाठी. मी गेली नाही, मी तेच म्हणाली, मी माझ्या मंथली सायकलमध्ये होती त्यामुळे मी गेली नव्हती. आणि ते एकच मला वाटतं एक की दोनच कामोठ्यामध्ये ना मोठं मंदिर आहे, हे मानसरोवरला आहे. तर इथे आम्हाला यावं लागतं, कारण आमचं कामोठ्याचं नियर बाय बघितलं ना म्हणजेच खांदेश्वरला तर नव्हतं, तर आम्हाला इथे यावं लागतं. त्यानंतर मग आम्ही गेलो होतो साडी घेण्यासाठी. ही साडी मी माझ्या आईसाठी घेते, कारण माझी आई 4 दिवस होती ना तेव्हा मला वेळ मिळाला नव्हता. घर ऑफिस घर ऑफिस हेच होतं, क्लिनिंग वगैरे हेच चालू होतं. त्यानंतर तिला म्हणाले की मी आरामात वगैरे घेईन म्हणून, कारण मला आयुषला वाढदिवसाच्या दिवशी मला सुट्टी घ्यायची होती ना, तर त्या दिवशी मी ठरवलं होतं की त्या दिवशी मी आईला घेईन. सासूबाईंना घेतली आणि आईला घेणार नाही असं होणारच नव्हतं. आणि एवढ्या वर्षानंतर आई माझ्या घरी आली होती आणि तिला मी असंच काही घेतला नाही. तर मला ते थोडंसं हे वाटलं, म्हणून म्हटली चला आत्ता आपण वेळ काढून घेऊया. त्यानंतर मग घरी आलो, मी झोपली वगैरे थोडंसं, कारण मला माझंही डोकं जाम दुखत होतं. दीपकसुद्धा नाईट करून आला होता, तर त्याला म्हणाली की आपण बरोबर 4 वाजता उठूया आणि त्याच्यानंतरच आपण सजावट किंवा घरामध्ये काही असं जेवणाचं वगैरे असेल ना ते आपण करूया म्हणून. तर तो झोपला होता, तो नाईट करून आला होता. मी थोडंफार जेवणाचं वगैरे सुरू केलं. आयांश अजिबात झोपला नव्हता, कारण त्याला सायकल आणली होती, गिफ्ट दिली होती माझ्या भावाने, माझ्या छोट्या भावाने त्याला सायकल गिफ्ट केली. तर ती पार्सल डिलिव्हर झाली होती जेव्हा मी बाहेर होतो तेव्हा. मग तेव्हापासून तो गाडीसोबतच खेळतोय आणि मी थोडा रेस्ट घेतला होता. त्यानंतर मग माझ्या भावाचा फोन आला होता की लोकेशन वगैरे पाठवा म्हणून. ती लोकं कसं मुंबईला राहत असले ना तरी लगेच येतात, एक 45 मिनिट्समध्ये लवकर येतात, कारण की अटल सेतू जो मार्ग आहे ना तो 20-25 मिनटामधून मुंबईमधून ते पनवेलला आणतो, त्याच्यामुळे ते लवकर येतात. म्हणजे आपण जवळपास नवी मुंबईत राहणारे जे लोकं असतात ना ते घरी येण्यासाठी वेळ लागतो, पण आता मुंबईवरून लोकं इथे येण्यासाठी ना एवढं लवकर म्हणजे लवकर येतात की मस्त, म्हणजे अर्धा तास म्हणजे एक 25 मिनटं 20 मिनटाचा काहीतरी तो डिस्टन्स आहे अटल सेतूचा जो रोड आहे, तर तिकडनं येतात. त्याच्यामुळे त्यांचा फोन आला होता की आम्ही ऑन the way आहोत म्हणून पटपट पटपट मी सगळं डेकोरेशन स्टार्ट केलं. दीपकला उठवलं, म्हटली चल पटापट आवरूया, ॲटलिस्ट बेसिक गोष्टी ज्या आहेत आपण आणलेल्या आहेत तर ते करूया. हे 2-3 दिवसापूर्वी मी ज्या आयांश मला वाटतं संडे असेल, हां संडेला मी हे सगळं घेतलं होतं बड्डेचं डेकोरेशन. दीपक बोलत होता ह्या वेळेला आपण वेगळं करूया, कारण असं काहीतरी झालर टाईप आम्ही कधी केलं नाही आणि इवन आम्हाला पण आवडत नव्हतं. आणि आयांशचा 5वा वाढदिवस आहे, तर असा विचार केला होता की वेगळं काहीतरी करूया, असं बलून्स बलून्स दरवेळेला बलून बलून होऊन जातं, त्याच्यामुळे त्याचं असं होतं. म्हटली पटापट मी करूया, दोघांची हेल्प असेल तर पटापट होऊन जातं. इवन माझं जेवणाचं सुद्धा मला सगळं टेन्शन नव्हतं की काही करायचं आहे म्हणून. जेवण कसं बाहेरूनच मागवलं होतं, त्याच्यामुळे मला अजिबात टेन्शन नव्हतं. फक्त थोडंफार असं पापड तळायचं किंवा कोशिंबीर, अजून मी बटाट्याची भाजीसुद्धा करणार होती. म्हणजे बाहेरून जे मागवलं होतं ते थोडंफार होतं आणि थोडंफार मी घरीच करणार होती. ज्या सोप्या गोष्टी होत्या ना त्या मी घरीच करणार होती, कारण त्याचे चार्ज खूप बाहेर लावतात कॅटर्सवाले. म्हणून म्हटली जाऊ दे, माझ्या घरीसुद्धा आहे आणि थोडंफार मी करेनच त्या दृष्टिकोनाने. आणि सगळीच जणं येणार होती. गेल्या वर्षी कोणाला यायला जमलं नव्हतं कारण मुलांच्या परीक्षा होत्या. माझ्या सासरकडचे पण कोणी नव्हते, माझे दीर वगैरे बाहेरगावी होते, इवन सगळेजणं स्वतःच्या कामात बिझी होते, त्याच्यामुळे मग कोणाला बोलवण्यात आलं नव्हतं. आणि आयुषचा ह्या वर्षी 5वा वाढदिवस म्हटली चांगला करूया, तर म्हटली आपण म्हणजे सगळ्यांनाच बोलूया, माझे काका वगैरे इकडे राहत आहेत तर सगळ्यांनाच बोलूया म्हणून. मग तेवढं सगळ्यांचं मला झेपणार नव्हतं जेवणाचं, म्हणून मग आम्ही असं बाहेरूनच मागवण्याचा असा विचार केला होता. फायनली आमचं थोडंफार डेकोरेशन झालं होतं, तोपर्यंत दादा ही लोकं ऑन the way होती, 10-15 मिनटात येणार होती, म्हणून माझी थोडी गाडी फास्ट चालू होती. ह्यावर्षी असं काही थीम वगैरे आम्ही ठरवलं नव्हतं, कारण दरवेळेला असं गोल्डन व्हाईट अँड ब्लॅक असंच आम्ही करत असायचो, किंवा व्हाईट अँड किंवा नेव्ही ब्लू. पण ह्या वेळेला विचार केला की चला ब्लू म्हणजे ग्रीनमध्ये करूया, कारण आम्ही जेव्हा तिथे पार्टी शॉप म्हणजे जिथे पार्टीचे स्टफ वगैरे वगैरे मिळतात ना, तिथे आम्ही बघितलं होतं आणि तिथे हे डेकोरेशन लावलं होतं, पण त्यांनी छान पद्धतीने केलं होतं, जे काही आम्हाला जमलं नाही. तरी पण म्हटले हा कलर छान वाटतो, म्हणजे डार्क वगैरे होतंच. आणि आयांशचा आमचं जे त्याचे कपडे होते ना तर ते पण सिमिलर असे होतेच, असे ग्रेनिशमध्येच होते, पिस्ता कलरचं, त्यामुळे मग हे घेतलं होतं. आणि झालर होतं ते दीपकला पर्सनली आवडलं होतं, कारण बऱ्याच लोकं असं व्हिडिओ वगैरे आम्ही बघतो किंवा कोणाकोणाचं बघतो तर ते बलून्स वगैरे व्यवस्थित लावतात, जे की आम्हाला जमलं नाही, म्हणजे पर्सनली आम्हाला ते प्रॉपर करायला जमलं नव्हतं. म्हणून मग दीपकला म्हणाले होते की आपण फक्त 3-3 4-4 बलूनचा सेट होता ना, तो फक्त एका हे लावूया आणि हॅपी बर्थडेचा तो जो टॅग आहे ना तो एका साईडला लावूया, म्हणजे आपलं डेकोरेशन झालं. इवन दादा ही लोकं लवकरच येणार आहेत, म्हणजे कशी मुलं एकत्र खेळतील ना आणि वेळ मिळेल मुलांना एकत्र खेळण्याचा. सहसा तुम्ही बऱ्याचदा माझ्या व्हिडिओमध्ये बघता मी आईकडे जाते आणि पटकन दुसऱ्या दिवशी येते, आणि तेही सणासुदीला म्हणजे जास्त वेळ असं देता येत नाही. इवन माझ्या घरचेसुद्धा किती वर्षांनी माझ्याकडे आले, म्हणजे माझा गृहप्रवेश घरातला होता तर त्या दरम्यान 1-2 महिन्याच्या आसपास आले होते, त्याच्यानंतर ती लोकं आलीच नव्हती. तर म्हणून मग लवकर आली, कारण मुलं वगैरे ना एकमेकांसोबत टाईम वेळ करतील, म्हणजे मुलं टाईम स्पेंड करतील त्यासाठी. तर दादा वगैरे आला होता, मग पटापट जे काही बाकीचे जे काही आर्टिकल होते तर ते जे हे तर स्टॅच्यू होते तर ते लावून घेतले. आणि तोपर्यंत माझ्या सासरकडची सगळी माणसं आली होती, फक्त आम्ही वेट करत होते, माझ्या नंदुबाई येणार होत्या तर त्यांचा वेट करत होतो. आणि आता बघा आयांश आमचा एवढा स्मार्ट गुड बॉय झाला आहे ना की आजच्या दिवशी ना मी दरवेळेला म्हणते, इवन गेल्या वर्षीसुद्धा म्हणाली होती की आयांशच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याच्यामध्ये वेगळं एक स्टेपअप म्हणजे एक वेगळं आम्हाला त्याला बघायला मिळतं, जे की आम्ही त्याला कधी दाखवलं नव्हतं. म्हणजे एक शिकलेलं असतो, एक काहीतरी वेगळं आम्हाला त्याच्यामध्ये दिसतं, नवीन एक म्हणतात ना ग्रोथ असते ना <laughs> त्या पद्धतीची. तर आज पण एकदम वेगळा होता, म्हणजे थोडा थोडा मोठा होता तसा मेच्युअर होतोय, तसं तो काकांसोबत खेळतोय. तर तो काय मला बोलतो की हे सगळ्यात तू वेंडर आहे आणि मी अंकल आहे, मी घ्यायला येतो ना. आपण म्हणतो ना अंकल भैया ये दे दो, ये कितने का दिया, तसं तो त्याच्या काकांसोबत खेळत होता. तर त्यांनी माझ्याकडनं पैसे घेतले 2 रुपये आणि मग म्हणतोय की मला गाडी पाहिजे. तेव्हा त्याचे काका म्हणतायत की नाही 2 रुपयाला गाडी वगैरे भेटत नाही, पण आज तुझा वाढदिवस आहे तर तुझ्यासाठी आम्ही देतो म्हणून. तर इथे आता बड्डेची आम्ही सगळी तयारी करत आहोत. सगळी मुलं आली होती, दादांची मुलं, इव्हन आमच्या बिल्डिंगमधली मुलं, सगळीच मुलं यायला मिळाली नव्हती कारण दिवाळी होती आणि पाडव्याच्या दिवशीच आयांशचा वाढदिवस आला, त्याच्यामुळे सगळीजणं सुट्टीला गावी वगैरे गेली होती. इवन आयांशचे स्कूल फ्रेंड्स होते ना त्यांनासुद्धा बोलवायला मिळालं नव्हतं. सगळीजणं आपल्या आजी आजोबांकडे किंवा आपलं फॅमिली टाईम होता. नशीब लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याचा बड्डे आला नाही, कारण मग कोणीच जमलं नसतं, कोणालाच यायला जमलं नसतं. पण मग हा पाडव्याचा दिवस खूप छान होता, खूप चांगला मुहूर्त होता. त्यानिमित्ताने आयांशचा वाढदिवस 5वा आला. आता नेक्स्ट इयरपासून थोडं वेगळं आम्ही प्लॅन करू होतो. ह्या वेळेला सगळी फॅमिली एकत्र वगैरे आली बसली एकत्र, कारण सगळंच मला एकत्र झेपत नाही. सुट्टी घेतली म्हणून ठीक आहे, सुट्टी वगैरे नसती तर मला खरंच जमलं नसतं. आणि आता हे आमचं कसं सीझन आहे आमचं ऑफिसचा, त्याच्यामुळे सुट्टी घेणं पॉसिबल नाही आहे, पण मला दिली त्यामुळं म्हटली चला ठीक आहे, 5वा वाढदिवस आहे, आपण छान पद्धतीने असं साजरा करूया. त्यानंतर आयांशचा ऑप्शन केला आणि आयांश आणि आयांशचा जो म्हणजे दादाची 2 मुलं आहेत ना त्यांच्याबरोबर एवढं छान जमतं ना की मगासपासून तुम्ही बघताय त्याची काय पप्पी घेतो काय, त्याचे गाल ओढतो काय, काय काय करत असतो आयांश. त्यामुळे त्या दोघांचं सगळे कसं सेम एजला आहेत ना, त्याच्यामुळे त्यांचं ते जमतं, त्यांचं ते कंपनी ना छान सुटेबल आहे ती. त्यानंतर इथे माझ्या सासूबाईंनी आयांशचं औक्षण करून घेतलं, माझ्या आईने औक्षण करून घेतलं. ही दीपकच्या आई आहे, जे की आमच्या घरी त्या पहिल्यांदा आल्या होत्या, म्हणजे त्या म्हणजे मुंबई गावीच असतात.
पण आता मुंबईला आले आहेत, त्यामुळे मग त्यांना बोलवण्यात आलं होतं आणि पहिल्यांदा ते आमच्याकडे आले होते. बऱ्याच लोकांनी माझ्या नंदुबाईंना बघितलं असेल, या दीपकच्या मोठ्या बहीण आहेत. तर ते त्याचं औक्षण करून घेत आहेत. आता पटापट आम्ही आवरून घेतो, त्याचं ओवाळणी वगैरे करून घेऊ आणि त्यानंतर छान असं केक कट करू.
Happy birthday to you.
Ayansh आमचा कधी 5 वर्षाचा झाला खरंच कळला नाही. एवढी भरभर आमच्या डोळ्यासमोर असून सुद्धा एवढा भरभर भरभर तो मोठा होत चाललेला आहे. खरंच हे जे क्षण आहेत ना, एकदम मेमोरेबल आहेत आमच्यासाठी, आठवणी आहेत ह्या सगळ्या. आणि मुलं पटापट मोठी होत आहेत ना, तर खरंच खूप तेवढीच रिस्पॉन्सिबिलिटी <laughs> पण वाढते आहे. असं नाही आहे की नाही म्हणून मुलांचं नटखट हे सगळं तर म्हणजे हट्टपणा ह्या सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्याच मुलांच्या असतात त्या. आणि प्रत्येक आपल्यासाठी ते मुलं किती हट्ट केलं, किती काय असलं तरी ते असं वाटतं की नाही आपण करू दिलं पाहिजे असं असतं. तर आता बघा सगळ्यांना छानपैकी प्लेट दिल्या आहेत ना, तर आयुषला कळतं आहे माझा वाढदिवस आहे ना म्हणून तो शांत आहे, ना तर दुसरा कोणाचा वाढदिवस असताना तर त्याला पहिली प्लेट हवी असते केकची. तर त्याला म्हटले की आयुष तुझा वाढदिवस आहे ना, तर तुझ्या फ्रेंड्सना पहिलं सगळ्यांना मी केक देतो आणि त्याच्यानंतर तुला देतो म्हणून तो बघा माझ्यावरती रागवला तो पूर्णपणे. त्याला मी समजवत होती पण नंतर मी त्याला समजवलं आणि त्याला म्हटली की तुला बडावाला केक देणार म्हणून, म्हणजे सगळ्यांना जे दिले ना त्याच्यापेक्षा तुला मी जास्त देणार, तुझा वाढदिवस आहे त्यामुळे तू खायचं म्हणून. तर त्याला तो म्हणजे जो रुसला होता ना तो बोलला ठीक आहे चालेल, काय हरकत नाही. आणि अजून का रुसला होता, कारण त्याच्या बिल्डिंगमधला तो जो त्याचा बेस्ट फ्रेंड होता ना तो आला नव्हता, तो त्याच्या आजी आजोबांकडे गेला होता ना, म्हणून तो रुसला होता. तर सगळ्या मुलांना इथे छानपैकी केकचे प्लेट्स वगैरे आणून दिलेले आहेत. आणि आयांशी आमचा बघा ओव्हर ॲक्ट कशी दिसतोय माझ्यावरती. आता मगाशी रागवला होता आणि आता पुन्हा गोड गोड झाला आहे माझ्यासोबत. त्यानंतर सगळं आवरलं आम्ही आणि माझी भाऊबीज करायची होती, कारण उद्या मला ऑफिस आहे आणि सुट्टी वगैरे नाही आणि पुन्हा पुन्हा एका दिवसासाठी कशाला ये जा ये जा करायचं, म्हणून मग आमचं ठरलं होतं की आम्ही इथेच भाऊबीज करणार. इवन दीपकच्या फॅमिलीचं पण ठरलं होतं की इथेच भाऊबीज वगैरे करायची, सारखं सारखं ये जा ये जा नको करायला, म्हणून मग मी दोन्ही भावांची इथेच भाऊबीज करून घेतली. इवन आमची दीदी आहे तर त्याचासुद्धा त्याला पण म्हटली की आयांशची जी काय ओवाळणी आहे ते तू इथेच कर म्हणजे बरं पडेल. तर आयांश आमचा काय सायकल घेऊन त्याला अजिबात करायचं नसतं, फक्त आता एवढी लोकं बसली आहेत तरी त्याला वाटतं की मी इकडे सायकल चालवावी किंवा काय करावं असं त्याचं चालू असतं. त्याला जबरदस्ती आम्ही आणतोय तरी पण माझी बहिणी त्याला जबरदस्ती करते की ओवाळून घे ओवाळून घे, तो अजिबात ओवाळायला तयारच नव्हता, म्हणजे अजिबात म्हणजे अजिबात ओवाळायला तो तयार नव्हता. त्यानंतर मला माझी ओवाळणी दादानी दिली, जे की मी सांगितलं होतं की मला ॲडव्हान्समध्ये माझं भाऊबीजचं गिफ्ट मिळालं होतं, तर ड्रेसेस वगैरे दिलं, एनवलप दिला. आणि त्यानंतर मग म्हटली चला आता आपण, कारण त्यांनासुद्धा जायचं होतं, लवकर जायचं होतं दादांना, उद्या म्हणजे सगळ्यांनाच सुट्टी असं आहे अशातला भाग नाही आहे, त्यामुळं. आता सगळं आमचं भाऊबीज वगैरे आवरली आणि दादाचे पहिले जेवण घेत आहे. त्यामुळे जेवणासाठी आज मागवलं होतं एक मिक्स व्हेज कुर्मा, पनीरची भाजी होती, मी बटाट्याची भाजी केली होती, पनीर, दाल राईस आणि कोशिंबीर हे सगळं मी केलं होतं. फक्त पुरी भाजी आणि दाल राईस हे मी बाहेरून मागवलं होतं, बाकी सगळ्या गोष्टी मी घरी केल्या होत्या. त्यानंतर आई वडील पप्पा म्हणजे माहेरकडचे सगळी जेवून जात आहेत, कारण त्यांना पुढे जायचं आहे, पुढे काम वगैरे आहे, दादाला कामावरती वगैरे जायचं आहे. त्यामुळं त्याच्यानंतर मग आम्ही आमची फॅमिलीचं म्हणजे सासरकडच्या फॅमिलीचं सगळं भाऊबीज वगैरे झाली आणि आता आम्ही जेवायला घेतो. सो असा झाला आयांशचा पाचवा वाढदिवस. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि सगळ्यांना पुन्हा हॅपी दिवाळी. चलो बाय.